नमस्कार मंडळी, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल सर्वांचेच मन अस्वस्थ, निराश झाले आहे. आयुष्यामध्ये खूप टेन्शन्स आहेत, त्यामुळे माणूस नेहमी उदास राहायला लागला आहे. कोणत्या ना कोणत्या काळजीमध्येच असतो. पण आयुष्य जगत असताना सतत टेन्शन घेत राहिल्याने आपण आयुष्याचा खरा स्वाद घेऊ शकणार नाही, खरा आनंद घेऊ शकणार नाही. आयुष्यामध्ये टेन्शन्स येत राहणार, जात राहणार, समस्या देखील येणार आणि जाणार, पण आपण स्वतःला नेहमी आनंदी, प्रसन्न ठेवणे अतिशय गरजेचे आहे. कारण आत्ताच्या या दगदगीच्या काळात बऱ्याच लोकांचे मानसिक आरोग्य ढासळत चालले आहे. प्रत्येकाला मानसिक त्रास सुरू होत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत, असे काही विचार सांगितले आहेत की जे ऐकून तुम्हाला नेहमी प्रसन्न वाटेल आणि नेहमी आनंदी कसे राहावे हे सुद्धा कळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर स्वतःला डेव्हलप करण्यासाठी स्वतःवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. स्वतःला जसं आहात तसं स्वीकारा. सगळ्यांना खुश करणं शक्य नाही. जास्त विचार करणं थांबवा. प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर त्रासच होणार आहे. स्वतःसाठी वेळ काढा. थोडा वेळ फक्त स्वतःच्या छंद जोपासण्यासाठी द्या, स्वतःसाठी द्या. स्वतःवर प्रेम करा. स्वतःशी गोड बोलायला शिका. थकला असाल तर थोडी विश्रांती घ्या. शरीराला आराम दिला की मनही शांत होतं. आता मी तुम्हाला अशा काही छोट्या सवयी सांगत आहे, त्या तुमच्या आचरणात नक्की आणा. सकाळी लवकर उठा, दिवस सकारात्मक सुरू होतो. थोडा व्यायाम करा, शरीर हलकं झालं की मनही हलकं होतं. नियमित चालायला जा. निसर्गात चालणं आपला तणाव कमी करत असतं, मानसिक त्रास कमी करून आपलं मन प्रसन्न होत असतं. आवडतं संगीत ऐका. गाणं मनाला औषधासारखं आहे याची जाणीव ठेवा. एखादा छंद जोपासा, मग तो चित्र काढणे असो, वाचणे असो, गाणे म्हणणे, गाणी ऐकणे किंवा एखाद्याशी गप्पा मारणे असो, पण एखादा छंद नक्की जोपासा. त्यानंतर मित्रमैत्रिणींनो, कुणालाही माफ करायला शिका. राग धरला तर आपल्यालाच त्रास होणार आहे हे लक्षात घ्या. भूतकाळात अडकू नका. जे झालं ते विसरा आणि पुढे चालायला शिका. भविष्याची अतिकाळजी करू नका. आजचा दिवस जगायला शिका. इतरांशी तुलना करू नका. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो हेच लक्षात घ्या. आणि इतरांशी तुलना करून त्रास फक्त आपल्यालाच. जिथं आदर नाही तिथं थांबू नका. आपली किंमत आपणच जोपासली पाहिजे. त्यामुळे जिथे लोक आपल्याला विचारत नाही तेथे आपण जायचंच नाही. त्यानंतर मन प्रसन्न ठेवण्यासाठी, नेहमी आनंदी राहण्यासाठी शांत राहायला शिकलं पाहिजे. तर शांत राहण्यासाठी खोल श्वास घ्या आणि तो सोडा. 10 सेकंद शांत बसा. राग आला तर उत्तर देण्याआधी थांबा आणि विचार करा आणि मगच बोला. शांतता हा मोठा शक्तीचा स्रोत आहे. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं आवश्यक नसतं, हे आपल्याला आपण शांत राहिल्यानंतर आपल्याला झालेल्या फायद्यामुळेच कळते. सकारात्मक शब्द बोला. शब्दांमध्येही ऊर्जा असते.
जे आपण बोलतो तेच घडत असतं. धन्यवाद म्हणायला शिका. आभार मानल्याने मन हलकं होतं, मन प्रसन्न होतं. त्यानंतर चांगल्या लोकांसोबत वेळ घालवा. वाईट संगतीपासून दूर राहा. मनातील ओझं कुणाशीही शेअर करा, त्यामुळे मन हलकं होतं. फोनवर नव्हे तर प्रत्यक्ष बोलणे याला जास्त महत्त्व द्या. नाती जपा, पण स्वतःला हरवून नाही. त्यानंतर तणाव कमी करायला शिका. तर तो आपण कसा करू शकतो? मोबाईल थोडा बाजूला ठेवा. दररोज थोडं ध्यान करा. एखादे चांगले पुस्तक वाचा. मनातल्या भावना लिहून ठेवायला शिका. थोडा वेळ शांतपणे बसून निसर्गात वेळ घालवा. त्यानंतर आनंदी राहण्यासाठी या गोष्टी करा. लहान लहान यश सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरे करा. हसणं कधीही सोडू नका. दररोज नवीन काहीतरी शिका. छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. आपल्या यशाचा अभिमान आपण स्वतः बाळगायला शिका. त्यानंतर आपल्यामधील नकारात्मक गोष्टी कशा कमी करू शकतो आपण? वाईट गोष्टींवर जास्त विचार करू नका. सोशल मीडियाची तुलना स्वतःशी करू नका. सोशल मीडियावरचं जग सगळं दिखाव्याचं जग असतं हे लक्षात ठेवा. नकारात्मक लोकांपासून दूरच राहा. वाईट बोलणाऱ्या, नकारात्मक बोलणाऱ्या लोकांना उत्तरच द्यायचं नाही. मी नाही करू शकत ऐवजी मी प्रयत्न करतो असे म्हणा. त्यानंतर मन शांत ठेवण्यासाठी या गोष्टी करा. दिवसभरात थोडं थांबा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. एका वेळी एकच काम करा. अवघड प्रसंगी स्वतःला समजवा, हेही दिवस निघून जातील. निसर्गाचा स्पर्श घ्या. झाडाखाली बसा. मोकळ्या हवेत फिरायला जा. मुलांसोबत वेळ घालवा. त्यांची निरागसता तणाव घालवते. त्यानंतर स्वतःला प्रेरित करायला शिका. मी जसा आहे तसा पुरेसा आहे हे मान्य करा. प्रत्येक दिवस नवीन सुरुवात आहे. समस्येत उपाय लपलेला असतो, पण तो शोधायला आपल्याला आलं पाहिजे. थोडं थांबलं तरी आयुष्य मागे राहत नाही. मनावर नियंत्रण ठेवलं की आपलं आयुष्य अगदी सोपं होतं. राग कंट्रोल करायला शिकलं की आपला आनंद नेहमी टिकून राहतो. तर मित्रमैत्रिणींनो, अगदी छोटी वाक्य आहेत पण मनाला खूप काही सांगून जातात. प्रत्येक वाक्याचा अर्थ लक्षात घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये नेहमी आनंदी प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच छान सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.